नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून महिन्याच्या वेतनासोबत दोन मोठे आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. याबाबतचा वित्त विभाग मार्फत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील पदांना माहे जून 2025पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याशिवाय निवृत्तीवेतन धारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ हे दिनांक 1 जून 2025पासून देण्यात येणार आहे. यामध्ये थकबाकी देण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. 2% वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता जून 2025 पेड इन जुलै वेतनासोबत रोखीने अदा केला जाऊ शकतो. कारण या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित केला जाईल. राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025पासून 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. त्यामुळे एकूण DA 53% 55% इतका होणार आहे. त्यामुळे जून वेतन पेन्शन देयकासोबत जानेवारीपासूनची DA थकबाकी देखील रोखीने अदा करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.